नमस्कार, माझे नाव राजश्री आनंदा मुदगुले, वर्ग सहावा. माझ्या शाळेचे नाव आहे जि.प.प्रा.शि शाळा दगडगाव. माझ्या प्रयोगाचे नाव आहे मेणबत्तीच्या ज्योतीमु ज्योतीमुळे हवाने भरलेल्या फुग्या फुगा फुटत मात फुगा फुटत ना फुगा फुटत मात्र पाण्याने भरलेला फुगा फुटत नाही. साहित्य: दोन फुगे, मेणबत्ती, अगरबत्ती, अगरपेटी. चला तर आपण प्रयोग करून पाहू. हा फुगा फुटला का?
हो.
असे कशामुळे तुम्हाला माहीत आहे का?
नाही. हो, फुटला फुटला जाय.
चला तर आपण पाण्याने भरलेला फुगा फुटतो का पाहू. हा फुगा फुटला का?
नाही.
असे कशामुळे तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
पाण्याने फुगा फुगवलेला पा फुग्या फुग्याखाली जास्तीत मेणबत्ती धरली असता असता फुग्याची रब रब्बल एका मदृश्य जास्त गरम हो होत नाही, कारण फुग्याच्या आतील पाणी फु फुग्याची उष्णता शोषून घेत प घेत घेते. परिमिती ज्या फुगा ताप तापत नाही व त्यामुळे फुगा फुटत नाही. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव राजश्री आनंद मुदगुले, वर्ग सहावा. माझ्या प्रयोगाचे नाव आहे टाचणी टोचली तरी फुगा फुटत नाही. हा प्रयोग साहित्य फुगा, टाच टाचणी, चिकट टेप. एक फुगा घ्या. हा फुगा फुटला का?
हो.
असे कशामुळे तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
हा फुगा फुटला का?
नाही.
असे कशामुळे तुम्हाला माहित आहे का?
नाही.
टाचणी टोचल्यानंतर फुग्याला फुग्याला छिद्र पडते, मात्र चिकट टेपच्या आधारामुळे रबर फाटत नाही व परिणाम फुगा फुटत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जुनेद इसाक शेख. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे फुग्याला टाचणी टोपिले तर फुगा का फुटत नाही. प्रयोगाचे साहित्य: दोन फुगे, चिटकपट्टी आणि टाचणी.
टाचणी.
आता मी तुम्हाला प्रयोग करून दाखवतो. फुगा फुटला का?
हो.
आता मी या फुग्यामध्ये टाकतो. फुगा फुटला का?
नाही.
का मुळे होत आहे तुम्हाला माहित आहे का?
नाही.
कारण की हवा फुग्या पहिल्या फुग्यामध्ये हवा असल्यामुळे ते फुगा फटकनी फुटतो आणि दुसऱ्या फुग्यामध्ये चिटकपट्टी रबराला गच्च धरते, यामुळे फुगा फुटत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मुस्कान शबीर शेख. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे टाचणी टोचली तरी फुगा फुटत नाही. लागणारे साहित्य: दोन फुगे, चिकटपट्टी आणि सुई. आता मी हवेने भरलेल्या फुगाला फोडते. हा फुगा फुटला का?
हो.
आता मी चिकट टेप लावलेल्या फुगाला फोडते. हा फुगा फुटला का?
नाही.
असे का होत असेल तुम्हाला माहित आहे का?
नाही.
कारण फुग्याचे रबर चिकटपट्टी लावल्यामुळे फुग्याचे चिकटपट्टीला पक्के चिकटते. टाचणी टोचल्यामुळे फुग्याला छिद्र पडतो, मात्र चिकटपट्टी चिकटपट्टीच्या आधारामुळे रबर फाटत नाही व फुगा फुटत नाही. धन्यवाद.
माझे नाव प्रीती मुकुंद ढवळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव मेणबत्ती. ज्योतीमुळे हवेने भरलेला फुगा फुटत, मात्र पाण्याने भरलेला फुगा फुटत नाही. साहित्य: पाण्याने भरलेला फुगा, मेणबत्ती व फुगा.
प्रथम एक फुगा घ्या. फुगवा व एक पाण्याने भरलेली फुगा घ्या. एक पेटलेली मेणबत्ती हवेने फुगवलेला फुगा ठेवा.
ठीक.
मेणबत्ती हवेने फुगलेला फुग्याखाली धरा. काय होते याचे निरीक्षण करा. त्यानंतर तिचे पेटलेली मेणबत्ती ह्या पाण्याने भरलेला फुगा धरा.
ठीक आहे.
मेणबत्ती ह्या पाण्याने भरलेला फुगा खाली धरा व निरीक्षण करा. हवेने फुगवलेला मेणबत्ती धरली असता फुगा लगेच फुगतो. उष्णतेने फुग्याचे रबर विघळते व फुगा फुटतो. धन्यवाद.